पण ती का रडत होती काय आता तिलाच आपण विचारूया, का रडत होती सोना? अजून पण रडतेच आहे.
काय झालं? मिळाले तर चांगलेच भेटलेत ना. हा, कशा रडते तू? हा, का रडते? कॉंग्रॅच्युलेशन कर ताईला, ताईला कॉंग्रॅच्युलेशन कर. अरे वा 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 वा, हार्दिक अभिनंदन करते. आणि आणि परत कर, कॉंग्रॅच्युलेशन कर ताईला, दहावी पास झाले म्हणून.
अरे वा वा.
अरे वा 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 वा.
Kolhapurkar Kolhapurkar Ram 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 Ram.
नमस्कार मित्रांनो, Kolhapurkar Ram चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी बरेच दिवस झालं blog बनवला नाही, कारण blog मी शॉर्ट व्हिडिओच बनवत असतो. आणि आज blog बनवायचं म्हणजे आज दहावीचा रिझल्ट होता. मुलगी माझी दहावीला असल्यामुळे आज मी ऑफिसला पण गेलो नाही, त्यामुळे आज एवढा खुश आहे, कारण माझ्या मुलीने एवढे म्हणजे मार्क्स काढले, टक्केवारी काढले. तर पण जसे तिला पाहिजे होते तशी तिला टक्केवारी भेटली नाही. पण आमच्या मनाने की आम्हाला म्हणजे नवरा बायको म्हणजे माझ्या प्रियाला आणि मला जेवढे पाहिजे होते तेवढे आम्हाला मिळाले, पण तिला अजून म्हणजे तिची अपेक्षा वेगळी होती. तर बघूया, जाणून घेऊया. तर ती दोन दिवस झाले एकदम म्हणजे सॅड आहे, म्हणजे एकदम जेवत नाही काय नाही, रडत होती. आणि ॲक्च्युली कसं आहे, हे आत्याकडे गेले होते आणि मला म्हणजे असं एकदम म्हणजे असं फील वेगळं वाटतं. ते एक काहीतरी असं वाक्य बोलले होते ते, पण ते मी वाक्य तुम्हाला बोलून दाखवणार. त्या हिचं मला खूप टेन्शन वाटत होतं, कारण आत्ताची सध्याची जी पिढी आहे ती कशी आहे की त्यांचं मन म्हणजे वेगळं आहे आणि पहिली जी आपली पिढी होती ती वेगळी होती. तर चला बघूया, जाणून घेऊया तिच्याकडूनच आणि बघा ती काय बोलते. चला, हे बघा, हे बघा, अशीच म्हणजे शांत बसत अस बसलेली असते का तो एकदम शांत का असते सारखी सारखी. हे बघा, कालपासून म्हणजे रिझल्ट लागायच्या आधीपासून ती म्हणजे असे डोळ्यात पाणी तिची आहे की मला वाटतंय की काल जेवायच्या जेव काल जे हे गेल देऊन गेली ती आत्याकडे ती,
म्हणजे काल संध्याकाळी गेली होती ना.
हां, काल तेव्हापासून मग ती शांत, आदल्या दिवशीपासून शांतच होती ती.
हम्म. शांत म्हणजे रिझल्ट लागायच्या दोन दिवस आधीपासून तिला टेन्शनच आलेलं. तेव्हा पण तिला बोललो आम्ही, मार्क्स जेवढे भेटतील तेवढे भेटतील, टेन्शन घ्यायचं नाही. कमी भेटले तरी चालेल, जास्त भेटले तरी चांगलंच आहे, पण त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको. तिला तेच दोन दिवस आम्ही सांगत होते. फायनली आज रिझल्ट लागला तरी आजही ती रिझल्ट लागल्याबरोबर खूप म्हणजे खूप रडली ती.
ते बघ, हे बघ, राणी पण तुला कॉंग्रॅच्युलेशन करते. राणी कॉंग्रॅच्युलेशन कर ताईला, ताईला कॉंग्रॅच्युलेशन कर. अरे वा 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 वा, हार्दिक अभिनंदन करते. आणि आणि परत कर, कॉंग्रॅच्युलेशन कर ताईला, दहावी पास झाले म्हणून.
अरे वा वा.
अरे वा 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 वा.
तर टेन्शन काय घ्यायचं नाही. मी तुला कालच सांगितलं होतं काय होईल ते रिझल्टचं, पण आपण टेन्शन घ्यायचं नाही. आणि हां
पण मला मला जेवढे पाहिजे होते तेवढे नाही भेटले ना.
नाही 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 अरे म्हणजे तुला आता तुझं काय अपेक्षा होती एट्टी फोर एट्टी फोर ते म्हणजे ऐंशी ते चौऱ्याऐंशी, पण एकोणसत्तर कमी झाले का?
एटी.
चांगलेच भेटले ना. म्हणजे त्याच्या असं नाही बघ कसं आहे, तू अभ्यास केलास कारण तू अभ्यास पण खूप करत होतीस, रात्रभर अभ्यास करायची.
पण मेहनत तर केलेली आहे खूप.
नाही बघ मेहनत केलीस, ऐक मेहनत तुझी वाया गेली का? नाही ना.
नाही,
मग हा मेहनत तुझी वाया कधी गेली असती बाबा तुला पन्नास टक्के पडलेत किंवा तू फेल झालीस तर हा वेगळा प्रश्न पडता. आता तुझा एकोणसत्तर म्हणल्यानंतर पण कमी नाहीत ना. आणि कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. तुला वाटलं असेल की मम्मी पप्पा काहीतरी बोलतील वगैरे म्हणून तू खूप टेन्शन घेतलं होतंस, ते मला आर्यन बोलत होता. मॅडम आमच्या एकदम खुश झाल्या होत्या.
मी तर खुशच झाले. मी किचन मध्ये जेवण बनवत होते आणि मी बरोबर एक वाजता काहीतरी रिझल्ट लागला ना का, मी लगेच विचारलं यांना का किती टक्के भेटले, तर हे बोलले एकोणसत्तर टक्के भेटले. मी खुश झाले, म्हणजे माझ्या मनात असं काही आलंच नाही की कमी भेटलेत काय. मला खूप आनंद झाला.
हे ह्या राणीला पण आमचा आनंद झालेला आहे. राणी तुला आनंद झाला ना? ताई पास झाली, आनंद झाला? हा हा अरे किती वेळा इथे कॉंग्रॅच्युलेशन करणार? हा किती वेळा करणार? होय मॅडम. मित्रांनो मी ना एक हे जे आदिवासी तेल मागवलंय, कारण ही माझी केस गेलेले आहेत, त्यामुळे म्हणलं चला बघूया आपण पण ट्राय करूया आदिवासी आदिवासी तेल तेलचा. हे मी ओरिजिनल तेल मागवलंय, आता मला बघायचं आहे ह्या माझ्या टकल्यावरती केस येतात का, कारण ओरि
हे बघा इथे आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढतो ना, तर प्रत्येक शॉर्ट व्हिडिओ मध्ये ना हे सगळं इथे टक्कल पडलेले दिसतंय, त्याच्यामुळे त्यांनी वैतागून हे तेल मागवलंय.
आयुर्वेदिक तेल,
तर बघूया त्याचा रिझल्ट काय येतोय.
कारण ज्यावेळी मी बघवलं होतं तुम्हाला सांगतो की गेल्या वेळी आम्हाला जे मी मागवलं होतं हे डुप्लिकेट तेल होतं, म्हणजे आपण फ्लिपकार्टवर वगैरे होतं, कारण हे जे आहे आयुर्वेदिक एकदम म्हणजे मी ओरिजिनल मागवलं. त्याची प्राईस पण जास्त आहे आणि हे काय पाचशे रुपयाला दोन मिळतात, त्यामुळे हे डुप्लिकेट फेक आहे.
हे फेक आहे.
त्यामुळे मला वाटतं जरा गेले ह्या तेल लावल्यामुळे जरा मला वाटतं गे अजून गेलेच वाटतं. पण आता मला बघायची हे लावून मस्तपैकी अशी किती वाढतात. मग ह्या दोघांना पण मी तेल आणले, ते आम्ही तिघंजण यूज करणार आहे, बघूया मग. तर मित्रांनो आजचा दिवस आमचा सेलिब्रेशनचा आहे, म्हणजे छोटासा, कारण मुलगी पास झाले म्हणून. तर काही नाही, पेढे वगैरे आणलेत आणि बघायचं आहे ते तिला विचारायचं, तिला म्हणजे तिच्या आवडीचं काय पाहिजे ते ते आता ते करणार आहे मी आज. आणि मग चला छोटासा एक ब्लॉग काढला तर
आणि सगळं सगळ्या विद्यार्थ्यांना, दहावीच्या उत्तीर्ण झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्व दहावी असतील बारावी असतील त्या मुलांना, तर असेच तुम्ही पुढे जा आणि चांगली प्रगती करा. तर घेतो मी रजा तुमची, घ्या तुमची काळजी. नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरात लवकर भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.